नमस्कार, WealthBoost Services Private लिमिटेडकडून WealthBoost Magic Auto Indicator version two launch झालेलं आहे. खूप जास्त सुपेरियर आहे. अम, खूप सारे फॉल्स सिग्नल कमी झालेले आहेत आणि ॲक्युरसी जास्त वाढलेली आहे आणि बऱ्याचशा अजून पण अ, दोन तीन गोष्टी त्याच्यामध्ये आपण ॲड ऑन केलेल्या आहेत, त्या आपण आज बघणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी पहिलंच क्लिअर करतो की जुना WealthBoost Magic Auto Indicator तो पण चालू आहे, म्हणजे त्याची सर्व्हिस ज्यांना मिळते आत्ता त्यांना मिळणारच आहे, काय प्रॉब्लेम नाही. आणि हा जो सेकंड व्हर्जन आहे आपला, हा वेगळा पार्ट आहे की ज्यासाठी लॅपटॉप पी सी कंपल्सरी आहे. I repeat, laptop P C compulsory आहे, कारण यासाठी टेलिग्राम वगैरे आपण फॅसिलिटी दिलेली नाही आहे. तर अ, माझ्या स्क्रीन तुम्हाला शेअर करतो आहे मी, तुम्ही इथं बघू शकता नवीन नवीन गोष्टी आपण काय काय ॲड केलं तुम्हाला पहिले सांगतो मी. तर सगळ्यात पहिला विषय म्हणजे इथं तुम्हाला दिसतं ना हे मल्टी टाईम फ्रेम आपण दिलेली आहे इथं. तुम्ही इथं जर नीट बघत असाल तर M one, M five, M fifteen, M thirty, H one, H four, daily candle, weekly आणि मंथली असे तुम्हाला इथं बॉक्स दिसतील. तर डबल कन्फर्मेशन आपल्याला अ, पाहिजे ट्रेड घेताना, डबल ट्रिपल पण आपण म्हणू शकतो. तर सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे ॲरो तर सेम आहेत, बरोबर आहे, पण स्ट्रॅटजी चेंज आहे. तर इथं जेव्हा ॲरो जनरेट होतो, हा चार्ट आहे bank nifty चा, intraday चार्ट आहे, एम फाय टाईम फ्रेम आहे. इथं जेव्हा ॲरो जनरेट झालेला आहे, ॲरो जनरेट झाल्यानंतर लगेच आपली एंट्री इनिशिएट होत नाही होत नाही. त्याचं कारण असं आहे की आपल्याला नवीन आपल्या या WealthBoost Magic Auto Indicator version टूमध्ये आपण दिलेला आहे, मी तर झूम आउट करतो, दिलेला आहे सगळ्यात मेन म्हणजे साईडवेज झोन दिलेला आहे. त्यामुळं सोपं झालेलं आहे. अजून जे फॉल्स आपले ट्रेड असायचे किंवा आपण म्हणू ना की रेंज बाउंड मार्केट चालतं, ते आपल्याला आरामशीर अवॉइड करता येऊ शकेल आता. तर ही जी वरची ब्ल्यू लाईन आहे, ठीक आहे, त्या ती आहे रेझिस्टन्स आणि खालची रेड लाईन जी आहे ती आहे सपोर्ट. तर तुम्ही बघा इथं तुम्हाला बघूनच लक्षात येऊन जाईल. इथं इथं सेल दिलेला आहे, खाली आलं खाली आलं खाली आलं, मार्केट टिकलं नाही, परत वर खाली वर खाली. ॲक्च्युअलमध्ये आपला कॉल इथं ॲक्टिव्ह झालेला आहे जो आहे हा, म्हणजे जो आपला सेल सिग्नल जो आहे तो ॲक्टिव्ह झाला आणि जॅकपॉट प्रॉफिट आपल्याला दिलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला इथं झोन कळणार आहेत, हे सगळ्यात इम्पॉर्टंट. बघा तुम्ही ट्रेड काय दिलेले आहेत बघा तुम्ही. आता तुम्ही इथं बघू शकता की तीन जानेवारीचा ट्रेड जो आहे इथं सेल दिला होता, झोन ब्रेक केली. इथं जेव्हा सेल जनरेट झाल्यानंतर महत्त्वाची गोष्ट कुठं बघायची तुम्हाला, इथं बॉक्समध्ये बघायची. जर तुम्ही intraday चार्ट बघताय, एम फायचा चार्ट बघताय तुम्ही, तर एम फायच्या बॉक्समध्ये पण इथं रेड सिग्नल आल, म्हणजे रेड कॅन्डल आली सेलची, एम फायच्या बॉक्समध्ये पण रेड कलर होणं फार इम्पॉर्टंट आहे. याचा अर्थ आपला ट्रेड ट्रेड तो कन्फर्म झाला. दोन्हीकडं रेड आहे, इथं रेड इथं सिग्नल आलेला आहे, सेल सिग्नल आलेला आहे आणि रेड कलर आहे एम फायमध्ये, एंट्री इनिशिएट होते. समजा बाय असू दे किंवा सेल असू दे, सिग्नल आलेला आहे, पण एम फायमध्ये ग्रे कलर येतोय, ट्रेड अवॉइड, ट्रेड आपण तिथं घेणार नाही सिग्नल आलेला असताना सुद्धा. किंवा असंही होऊ शकतं की आपण सेल सिग्नलमध्ये आहोत, आपण आत्ता सेलमध्ये आपण ट्रेड घेतलेला आहे, तो मोमेंटम तो जेव्हा रिव्हर्स मारतो कदाचित तिथं ग्रीन कलर होऊ शकतो, पण झोन इम्पॉर्टंट आहे इथं. ही जी झोन आहे, आता बघा इथं सेल दिलेला आहे आणि ही जी झोन आहे दिसतोय का, ही झोन दिसते. आता इथं सेल आल्यानंतर झोन ब्रेक केली आणि जॅकपॉट प्रॉफिट म्हणजे इतकं प्रॉफिट दिलेलं आहे, अनबिलिव्हेबल प्रॉफिट दिलेलं आहे. हे बघा झोन इथं बघा, बाय आणि सेल दोन्ही सिग्नल आहेत, चार सिग्नल येऊ देत, पाच येऊ देत, दहा येऊ देत, झोन ब्रेक करायला पाहिजे वर किंवा खाली, हे महत्त्वाचं आहे. इथं झोन बाय बायच्या बायच्या ट्रेडने इथं झोन ब्रेक केलेली, वर गेलेले मार्केट, तुम्ही इथं बघू शकता. बघा हिस्ट्री दाखवतो तुम्हाला मी, हे बघा, अर्थात दहामधले एक दोन ट्रेड लॉस होणार. हे बघा आता इथं बघा, जर आपण बघितलं सत्तावीस डिसेंबरचा हा चार्ट आहे, इथं आपला ट्रेडच नाही आहे, ट्रेडच इनिशिएट नाही आहे. म्हणजे रोज पाच सहा ट्रेड घेतलेच पाहिजे असं काही नाही आहे. चुकीचे ट्रेड घेण्यापेक्षा चांगले क्वालिटी आपण ट्रेड कमी घेणार आहोत, हे सगळ्यात महत्त्वाचं इंटेन्शन आहे आपलं. ठीक आहे, आता इथं बघा, इथं बाय दिलेला आहे, झोन ब्रेक केलेली नाही आहे, एक्झिक्यूट नाहीच आहे तो. हे बघा perfect sideways market, choppy market आहे. एक दोन तीन चार पाच सिग्नल आले, पण आपला ट्रेड इथं नाहीच आहे, कारण इथं जेव्हा सेल येतो तेव्हा इथं ग्रे असणार आहे एम फायमध्ये, इथं बाय आला इथं ग्रे असणार आहे. आता हा बाय आलेला आहे इथं, उदाहरण घ्या, इथं बाय आलेला आहे, आता बाय झोनमध्ये आहे, बाय आलेला आहे, त्यामुळे इथं ग्रे असणार आहे. जेव्हा ही लाईन ब्रेक करेल ना रेसिस्टन्सची, तेव्हा ऑटोमॅटिक इथं ब्ल्यू कलर किंवा ग्रीन कलर होऊन जाईल, म्हणजे आपली एंट्री कन्फर्म झाली. तुम्ही इथं बघू शकता, हे बघा काय पैसे दिलेले आहेत, एक दोन तीन चार दिवस एकही दुसरा ट्रेड नाही आहे. इथे पण काय करायचं ते पण तुम्हाला मी सांगतो. सतरा डिसेंबरला आपल्याला सेल दिला होता bank nifty ने, त्याचा ओपन आहे त्रेपन्न पाचशे पस्तीस, त्रेपन्न पाचशे पकडू, त्रेपन्न पाचशेला आपला सेल जो दिला होता सतरा डिसेंबरला, त्याच्यानंतर चार दिवस कुठलाही सिग्नल नाही आहे. त्रेपन्न पाचशे ते हा बॉटम दिला आहे वीस तारखेला, तीन दिवस, पन्नास सहाशे एकोणतीस, म्हणजे त्रेपन्न सहाशे ते पन्नास सहाशे तीन हजार पॉईंटचं करेक्शन या ठिकाणी दिलेलं दिसते. तीन हजार पॉईंट जोक नाही आहे. जर हिशोबाला बघायचं म्हटलं तर पंधराचा एक सिंगल लॉट गुणिले तीन हजार, फोर्टी फाय थाउजंड रुपीजचं प्रॉफिट आहे एका सिंगल लॉटमध्ये. बरं, आता इथं आपण ॲडिशनल अजून काय करू शकतो सांगतो तुम्हाला मी. समजा असं कधी मार्केट असेल, की वन साईड मार्केट आहे, मग त्यामध्ये ट्रेड आपण घेत नाही, घेऊ शकतो आपण. त्यात तुम्हाला टीमकडून डिटेल ट्रेनिंग मिळून जाईल याच्यामध्ये. इथं सेल दिलेला आहे, खाली आलं खाली आलं खाली आलं, इथं वर आले मार्केट, दिसतं का? थोडंसं स्लाइटली डबल टॉप डबल बॉटमला आपण एंट्री करू शकतो. हे बघा, मात्र इथं काळजी काय घ्यायची आहे, सेल जनरेट झालेला आहे, खाली आलेली इथे एक प्रॉफिट बुक झाले आपलं, आपण समजू आपण, आणि आपण एक्झिट केलेली पोझिशन. इथून काय झालेलं आहे, इथून मागे वर गेलेले, इथून जेव्हा वर गेलेलं तेव्हा इथं हा रेडचा सिग्नल तर क कंटिन्यू आहेच आहे. इथं एम फायमध्ये बघायचं आहे तुम्हाला, तिथं सेलचा सिग्नल पाहिजे, रेडच झोन पाहिजे, तुम्ही इथं रिएंटर करू शकता. हे बघा खाली आलं, हे बघा दुसऱ्या दिवशी इथं तुम्ही रिएंटर करू शकता, तिसऱ्या दिवशी इथं तुम्ही रिएंटर करू शकता, चौथ्या दिवशी इथं तुम्ही रिएंटर करू शकता, अशा पद्धतीने. सो it's all about म्हणजे intraday करा तुम्ही, स्विंग करा, आपण सगळं बघणार आहोत. nifty चार्ट आहे हा, nifty आहे बघा, nifty पण सेम आहे चार्ट. हे बघा झोन ब्रेक केली, खाली आलं मार्केट, है ना, तुम्ही इथं बघू शकताय. हे बघा झोनमध्येच आहे मार्केट इथं. असं होऊ शकतं की एखाद दिवस ट्रेड नाही आहे, नो प्रॉब्लेम. बघा काय पैसे दिलेले आहेत बघा, इथं सेल दिलेलं आहे, बाय दिलेलं आहे, वर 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 कंटिन्युअस वर. रिलायन्स इंडस्ट्रीज स्टॉक, स्टॉक बघा सेम स्टॉकमध्ये पण सेम पद्धतीने आपला WealthBoost magic auto indicator version two चालतो. जॅकपॉट प्रॉफिट दिलेले आहेत. Crude oil, M C X crude oil live आहे. आता बघा आज आज तारीख आहे दहा जानेवारी, मी हा व्हिडिओ बनवतोय. इथं कुठलाही सिग्नल नाही आहे, कंटिन्युअस तोच चालू आहे. इथं मार्केट चालू झालेले आहे. आज सिग्नल दिलेला कधी आहे तुम्ही इथं बघू शकता. हे बघा सिग्नल काल दिलेला आहे. हे बघा इथं हा सहा तीनशे दहाला, सहा तीनशे दहाला बाय दिलेला आहे. तिथून तर मार्केट आता कुठं चाललेलं आहे, सहा हजार पाचशे, सहा तीनशे दहा ते म्हणजे तीनशे पॉईंटची रॅली दिलेली आहे. आणि इथं एक तुम्हाला अजून एक गोष्ट दिसते बघा, हा टायमर आहे. जी कॅन्डल चालू आहे ते ती कॅन्डल बंद होण्यासाठी किती वेळ बाकी आहे ते तुम्हाला दिसते बघा. आणि ते सी एम पीप्रमाणे मुव्हिंग होऊन असणार आहे. इथं दिसतंय का दोन मिनिटं आणि पन्नास सेकंद, हे चेंज होईल बघा. हे असं चेंज होतं इथं टायमिंगनुसार. ट्रेड पडला टायमिंगनुसार तो अपडेटेड चे बघा दोन मिनिटांनी एकतीस सेकंद राहिलेले आहेत. ठीक आहे. Crude oil, gold, international gold बघा काय पैसे दिलेले आहेत बघा. याचा बाय कधी दिलेला आहे आपल्याला फॉरेक्स गोल्डला, हे बघा काल मार्केट बंद होताना बाय दिलेला आहे इथून. गो इंटरनॅशनल गोल्ड म्हणा, क्रिप्टो म्हणा, टाईम झोन वेगवेगळ्या, त्यामुळं झोन वेगवेगळ्या ठिकाणी जनरेट होतात, पण काही प्रॉब्लेम नाही, आपल्याला फॉलो करायचं आहे. इथं बाय दिलेलं आहे, एका लाईनमध्ये मार्केट राहून जॅकपॉट प्रॉफिट दिलेलं आहे. Bitcoin versus U S D, हे बघा काय पैसे दिलेले आहेत बघा. इथं बाय दिलेला आहे, तो वर वर वन साईड मार्केट गेलेलं आहे. सेन्सेक्स, कोटक, हा कोटकचा चार्ट आहे एच वनचा, एच वन टाईम फ्रेम आहे. आपण intraday बघितलं, हा स्विंगसाठी आपण यूज करू शकतो. काय पैसे दिलेत बघा, मोठं करतो मी.
जॅकपॉट प्रॉफिट्स दिलेले आहेत बघा. कोटक हे बघा, हार्डली दहामधला एखाद दुसरा ट्रेड लॉस आहे बघा. इथं सेल दिलेला आहे, खाली आलेलं आहे मार्केट बघा तुम्ही इथं. Okay, I C I C I bank कुठलाही स्टॉक घ्या. आता एच वनला गेलो आपण, हे बघा वन साईड करेक्शन दिलेलं आहे बघा I C I C I bank आहे, खाली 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 खाली. हा सेल दिला कितीला होता? हा सेल दिला होता बाराशे शहाण्णव रुपये असताना एकतीस डिसेंबरला. मॅक्झिमम ट्रेडचे आपण इथं कमिटमेंट देत नाही. हां, ॲक्युरेट ट्रेड किंवा प्रॉफिटेबल, चांगले प्रॉफिटेबल ट्रेड आपण इथं नक्कीच घेऊ शकतो. एस बी आय बघा, एस बी आय पैसे बघा काय दिलेले आहेत एस बी आयने. डायरेक्ट ऑप्शनचा चार्ट आहे इथं, काही प्रॉब्लेम नाही आहे. हे बघा, मी झूम करतो, ऑप्शनचा चार्ट आहे. ऑप्शनमध्ये तुम्ही इथं डायरेक्ट ह्या जे सिग्नल येतात ना त्यांना घाबरायचं नाही. आता सिग्नल जे येतात त्यांना घाबरायचं नाही. झोन पण आपल्याला इम्पॉर्टंट आहे. बघा H D F C bank काय पैसे दिलेले आहेत बघा. झोनसुद्धा आपल्याला इम्पॉर्टंट आहे. येतं का लक्षात? म्हणजे फॉर एक्झाम्पल आपण असं समजू शकतो. आता इथं बघा, इथं बाय दिलेला आहे, इथं बाय दिलेला, बाय इनिशिएट झालेला नाही, सेल दिलेला आहे, झोन तोडली, डायरेक्ट खाली market. It's all about second version of WealthBoost Magic Auto Indicator superior आहे आणि ॲक्युरेसी कित्येक पटींनी वाढवलेली आहे, वाढलेली आहे. याच्यावर माझं काम चालू होतं खूप. I repeat, laptop desktop compulsory आहे यासाठी, कंपल्सरी लॅपटॉप डेस्कटॉप, त्याशिवाय होणार नाही आहे. मोबाईलवर चालणार नाही आहे ना, मोबाईलवर तुम्हाला टेलिग्राम मिळणार आहे. जुनं जे व्हर्जन आहे त्याचा आणि याचा काहीही संबंध नाही आहे. ते वेगळं व्हर्जन आहे, ती वेगळी सर्व्हिस आहे, ती सर्व्हिस चालूच राहील आणि ही सर्व्हिस वेगळी, हे व्हर्जन वेगळे. तुम्हाला समजा काही माहिती हवी असेल तर तुम्ही टीमशी कॉन्टॅक्ट करू शकता. Thank you, धन्यवाद.